नमस्कार, माझं नाव सुरैया बेगम युसुफ शेख आहे. मी गोल्डन महिला बचत गटाचे अध्यक्ष, हिरकणी संघाचे अध्यक्ष आहे. मी ह्या क्षेत्रात दोन नगरपालिकातर्फे 7 वर्ष झाले काम करते. तसंच आतापर्यंत असा हा कार्यक्रम कधीच झाला नाही आणि केला गेला पण नाही, ह्याचा मला अभिमान आहे. बचत गट बी चांगले आहेत. आणखीन 10 संघ आम्ही बनवले आहेत. हे मस्के सर आणखीन मोकळ मॅडमच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम राबवले गेले. पहिल्यांदा माझ्या जीवनात 7 वर्षात पहिलाच हा कार्यक्रम आहे हा महिन्याचा. ह्याच्यात 10 संघाचे 10 वेगवेगळे कार्यक्रम आहेत. एक भारत माता, दुसरी राणी लक्ष्मीबाई, तिसरी मदर तेरेसा, चौथी जिजाबाई आहे, चौथी सावित्रीबाई आहे आणि पाचवी फातिमा शेख आहे, आठवी रमाई आहे, नववी सिंधुताई सपकाळ आहे. म्हणजे असे कार्यक्रम घेणार आहे आणि काम खूप प्रकारे चालू आहे. सगळे बचत गटाचे अध्यक्षाचे, जनकल्याण सदस्याचे मी धन्यवाद मानते.
नमस्कार, मी लीला कवडे, अस्मिता वस्त्री सर संघाचे अध्यक्ष. नवरात्री निमित्त जागर स्त्री शक्तीचा जनकल्याण शहर स्तर संघ दौंड यांच्या वतीने महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी 9 दिवसामध्ये 9 मातांचे, ज्या महान माता होऊन गेल्या त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन महिलांनी आपलं घर संसार, बचत आणि यातनं समाजकार्य कसं करता येईल याविषयी प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवण्यात आले. आणि या कार्यक्रमासाठी मी जन शहर स्तर संघाचे आभार मानते. त्यांनी महिलांसाठी एवढं छान व्यासपीठ उभा करून दिलं आणि या आमच्या कार्यक्रमाची शासनाने पण दखल घ्यावी. धन्यवाद.
नमस्ते, मी शिल्पा हिरणवाळे, आयरा गटाची सचिव आहे. जागर स्त्री शक्तीचा त्यांची म्हणजे 9 दिवसाचा उत्सव केला मॅडमनी, त्याच्यासाठी त्यांचे आभार मानते मी. आणि त्यांनी ना प्रोत्साहन खूप दिलं, जसं ज्योती मॅडम, कौसर मॅडम, अजून बेगम भाभी, भरपूर जणांनी प्रोत्साहन केलं. मस्के सरांनी, त्यांनी खूप म्हणजे हे परिश्रम घेतले त्या कार्यक्रमासाठी. त्यांची म्हणजे मी मनापासून आभारी मानते. अजून ते म्हणजे अजून कार्य करत राहावं, अजून पुढं आम्हाला अजून प्रोत्साहन द्यावं, त्यासाठी मी त्यांचे अजून आभार मानते. आणि त्यांनी नवरात्रीचे 9 व्यक्तिरेखा साकारल्या, म्हणजे जसं सावित्रीबाई फुले, मदर तेरेसा, जिजामाता, अजून अहिल्याबाई होळकर यांचे हे केलं, व्यक्तिरेखा साकारल्या ना त्यांनी, त्यांच्याबद्दल सांगायचं असं नाट्य बसवणार आहेत अजून, म्हणजे भरपूर उपक्रम राबवले त्यांनी. त्यांच्या मी मनापासून आभार मानते आणि अजून आम्हाला प्रोत्साहन द्यावं त्यासाठी मी जनकल्याण ऑफिसचे आभारी मानते.
दौंड नगर परिषद अंतर्गत जनकल्याण शहर स्तर संघ दौंड यांच्यामार्फत जागर स्त्री शक्तीचा 2025 हा का नवरात्र 9 उत्सवानिमित्त 9 दिवसांचा आगळा वेगळा उपक्रम बचत गटांमार्फत केला गेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बचतीचे महत्त्व, संघाचे फायदे, महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याची संधी व महिलांना आत्मनिर्भर बनवणे इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले आहेत. प्रबोधनात्मक कार्यक्रम: भारत माता देखावा, राणी लक्ष्मीबाई देखावा, मदर तेरेसा, सावित्रीबाई फुले, जिजाऊ माता, क्रांतिकारी फातिमा शेख, रमाई आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, सिंधुताई सपकाळ व इतर मनोरंजनाचे कार्यक्रम. अशा या कार्यक्रमाची रूपरेषा आहे व 9 दिवस 9 शक्तींचा जागर इथे केलेला आहे.